राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या जळगावातील निवासस्थानी चोरी झाली आहे. एकनाथ खडसे यांच्या जळगावमधील निवासस्थानी चोरट्यांनी मध्यरात्री दरवाजाचे कुलूप तोडत तळमजला तसेच पहिल्या मजल्यावरील खोल्यांमधील कपाट उघडून चोरी केली आहे. एकनाथ खडसे हे सध्या मुक्ताईनगर इथं वास्तव्यास असल्यानं त्यांचा जळगावातील बंगला बंद होता. आज सकाळी त्यांच्या कर्मचाऱ्यांना नियमितपणे बंगल्याची पाहणी करण्यासाठी तिथं गेल्यावर घराचे कुलूप तुटलेले आणि घरातील सामान अस्ताव्यस्त अवस्थेत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर कर्मचाऱ्यांना तात्काळ खडसे यांना माहिती दिली. खडसे यांनी लगेचच पोलिसांना घटनेची खबर दिली असून घटनास्थळी पोलीस अधिकारी तसेच कर्मचारी दाखल झाले असून त्यांच्याकडून पाहणी केली जात आहे. शिवरामनगर भागातील खडसे यांच्या मुक्ताई बंगल्यात चोरी झाल्याची घटना उघडकीस आल्यानं शहरात मोठी खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वीच केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा दरोडा टाकण्यात आला होता. त्यानंतर काहीच दिवसांनी एकनाथ खडसे यांच्या निवासस्थानी चोरी झाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सहा ते सात तोळे सोने व पस्तीस हजाराची रोकड लंपास करण्यात आल्याची माहिती मिळते. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.
या ठिकाणी एक अ, चोरी झालेली आहे. या ठिकाणी घरातून जवळपास अ, सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम अ, वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे. त्याचबरोबर नगद कॅश पस्तीस हजार रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर अ, घरामध्ये केअरटेकर नाही, याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे. या ठिकाणी अ, अ, चोरी झाल्याची घटना ज्यावेळेस इथं केअरटेकर जे होते ते अ, रात्री नऊ वाजता घर बंद करून या ठिकाणी निघून गेलेले होते. जेव्हा अ, केअरटेकर सकाळी या ठिकाणी आलेले आहेत त्यावेळेस घराचं जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून माहिती दिलेली आहे. बरोबर, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट त्यांचं काम करत आहेत.
त्यांना काय आले का सर? काय आलं आहे का सर त्याच्यात काही समोर काही फिंगरप्रिंट?
सध्या काम चालू, अजून निष्पन्न झालेलं नाही आहे आणखी.
सर, गुन्हा दाखल करण्यात आला.
हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे.
किती पथ पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आली?
जवळपास अ, स्थानिक गुन्हे शाखेचा आणि पोलीस स्टेशनचे असे दोन पथकं त्या ठिकाणी गुन्हेगारांचा सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून शोध घेत आहेत.